नमस्कार मंडळी, तर मी समीर पेढी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर आपल्या नांदाईदेवीच्या देवळामध्ये आज आहे ती सत्यनारायणची पूजा आहे. त्याच निमित्ताने तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्की आपले गावकीची पूजा आहे, रंगपंचमीच्या दिवशी असते, पण आता आपल्या मंदिराचं काम चालू आहे त्यामुळे पूजा थोडी लेट झालेली आहे. आज आपले आहे ते गावकीची आपली पूजा आहे, सत्यनारायणची नांदाईदेवीच्या मंदिरामध्ये आहे ती पूजा आहे. हेच तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. संध्याकाळी स्वर विस्कार हा orchestra असणार आहे, Yogesh agravkar प्रस्तुत स्वर विस्कार, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. पहिले तर आता आपण नांदाईदेवीचं दर्शन घेऊया, त्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अगो नांदाई माऊले, तुझा महिमा मी गातई, तुझेच भेटीसाठी गोय जीव माझा तलमलतई. हा तुझेच भेटीसाठी गोय आणि जीव यांचा तलमलतई.
बघा इकडे गावातल्या सगळ्या महिला मंडळ दिसत आहे, सर्व काम चालू आहे. इकडे बघा शेंगदाणा साफ करतात. ते शेंगदाणा साफ कशाला करता?
याची सालं काढायची आणि खिचडी बनवायची आहे.
खिचडी काय चालू काय?
चहा ठेवलाय.
चहा चालू आहे इथे.
हा, चहा ठेवलाय.
चला पहिले तर आता देवळात जाऊन येऊया, बघूया आता पूजेची तयारी चालू आहे, तेच तुम्हाला आता दाखवतो थोडंफार. इकडे बघा पूजेची सर्व तयारी चालू आहे. इकडे चौरंग बांधण्याचे काम चालू आहे, चौरंगाची सजावट करताना दिसत आहे बघा. चला आता वरती जाऊन बघूया, वरती काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बघा इथे सर्व ट्रॉफी दिसत आहेत. बघा इथे वरच्या रूमवर सर्व वरची एक खोली केलेली आहे, खास करून ट्रॉफ्या सामान ठेवण्यासाठी ते ट्रॉफ्या दिसत आहेत बघा. बाहेरच्या दिशेने सुद्धा ट्रॉफ्या दिसत आहेत, नुसते ट्रॉफ्याच आहेत या रूममध्ये. बघा जबरदस्त काम केलेलं आहे. आणि इकडे छोटासा इन्व्हर्टर सुद्धा लावलेला आहे बघा. बाहेरच्या साईडून बघूया. आणि हा बघा बाहेरून कलसाचा नजारा, आणि इकडे वरती सुद्धा एक छोटा कलर दिसत आहे. काय जाणवतो, काय चालू आहे?
पोळी, सिंगडे पोळी, लाडू नैवेद्याला, नैवेद्यासाठी.
नैवेद्यासाठी चालू आहे ते बघा. सर्वात आता सर्वांना उपवास असतो, त्यामुळे नाश्त्यासाठी खिचडी बनवायचे काम चालू आहे ते बघा.
खिचडी बनवतात इकडे. आणि इकडे बघा सर्व नंतर महाप्रसादासाठी सर्व भाजी कापून ठेवलेलं आहे इथे. लाडू करतात, बेसनचे लाडू चालू आहे इथे. बेसन आणि रव्याचे लाडू इथे चालू आहेत. आणि इकडे इकडे लाटताना दिसत आहे पोळी. बघा इकडे पोळ्या करतायत. किती पोळ्या करता? 1 किलो, 1 किलोच्या पोळ्या करतात. चालेल चालेल. तुम्ही आता साड्या घातलेल्या सर्व महिलांनी एक मॅचिंग, तर काय त्याला काय बोलतात?
मॅचिंग केले आहे आम्ही साड्यांची, आमच्या सर्व महिलांनी. पूजा आहे दरवर्षीप्रमाणे आम्ही करतो, तशीच यंदाही केली आहे. आणि यंदा आमचा हा कार्यक्रम 2 दिवस सोहळा संपन्न झालेला आहे. काल जीर्णोद्धार, काल कळस होता आणि आज आमच्या इथे पूजा आहे सालाबाद प्रमाणे, त्यामुळे खूप सगळ्या हौशी आहेत.
यावर्षी थोडी लेट झालेलं आहे
हो, यावर्षी थोडी लेट झालेली आहे, आमचं देऊळ नवीन केलंय ना म्हणून थोडी लेट झालंय, पण खूप मजा आहे शेवटपर्यंत बघ.
तुमचं. ते कसा जेवणाचा कसा चालतो म्हणजे?
जेवणाचं म्हणजे आता तुम्ही बघता की सर्व महिला येऊन, गावातल्या सर्व महिला येऊन भाजी वगैरे साफ करतात, एकत्र सगळे जेवण करतात. कालपासून आमच्या इथे जेवणाचा पण प्रोग्राम खूप मोठ्या उत्साहात साजरा होत आहे, त्यामुळे सगळे खूप महिला मंडळ हौशीत आहेत, मजा करतायत. आणि आता खिचडीचा प्रोग्राम आहे, मजा आहे खूप.
तर वहिनी काय बोलणार तुम्ही आता, बोला काय ते. आणि इकडे बघा गावातले सर्व ज्येष्ठ मंडळी सर्व तिथे जमलेलं आहे. आणि एक या बाजूला बघाल तर या बाजूला बघा सर्व ज्यांनी ज्यांनी मंदिरासाठी बहुमूल्य असे देणगी दिलेले आहे त्या सर्व देणगीदाराची या नावं इथे दिसत आहे तुम्हाला. आणि या बाजूला पण सुद्धा तुम्हाला दिसत आहे देणगीदारांची नावे. आणि इकडे सुद्धा दिसत आहे बघा. आणि इकडे बघा केलीच्या सालापासून सजावटचे काम चालू आहे अजून इथे. इकडे बघा मस्त रांगोळ्या काढत दिसत आहेत महिला. इकडे जागृती काकू आहे, रांगोळी काढते. आणि इकडे सुद्धा काढताना दिसत आहे बघा. इकडे सुद्धा काढताना दिसत आहे बघा. आता खिचडी झालेली आहे, आता तीच आता सर्वांना आता नाश्त्यासाठी देणार आहेत, कारण सर्वांचा आता उपवास आहे बघा. आता जिथे सर्व मंडळ आहे त्यांना आता वाटले जाईल. किती किलोची खिचडी गेली? खिचडी किती किलोची आहे?
15 15.
15 किलोची खिचडी गेलेली आहे बघा नाश्त्यासाठी.
नाश्ता नाश्ता.
तेच आता भरण्याचे, तेच आता भरण्याचे काम चालू आहे इथे. सर्वांनी एक मॅचिंग साड्या घातलेल्या आहेत, थाट केलं दिसते तुम्हाला.
या मंडळी खिचडी खायला, कारण आपला आहे तो आज उपवास, त्यानिमित्ताने सर्वांना खिचडी केलेली आहे. जवळजवळ 15 किलोची खिचडी सर्व येणाऱ्या भाविकांसाठी. आणि काका सांगा खिचडी कशी झालेली आहे? खिचडी कशी झाली सांगा.
खिचडी छान झाली, मस्त.
छान झाली आहे.
हा, नंतर आता चहा पण आले. हां हां.
चालेल चालेल. काकांना आज खिचडी आवडलेली आहे, मस्त झालेली आहे. तुम्ही का बोलणार काका, खिचडी कशी झाली होती?
छान झाली एकदम मस्त, आवडली.
मस्त झाली ना? बघा इकडे महाप्रसाद चालू आहे. हे काय डाल, इकडे डाल शिजतंय. आणि तिकडे काय चालू आहे बघा. या टोपामध्ये चवली आहे ना, चवली. हे बघा इकडे चवली शिजत आहे. बघा इकडे आता पनीर, त्याचं काय करताय? भाजी, पनीर भाजी, पनीर मिक्स भाजी करायची आहे ती. बघा मस्त महिला आणि रांगोळ्या काढलेल्या आहेत. आणि इकडे बघा ट्रॉफी सुद्धा सजून ठेवलेली आहे, जी आपली मागच्याच महिन्यामध्ये कबड्डी स्पर्धा झाली, रायगड जिल्ह्यातील मोठीच कबड्डी स्पर्धा. त्यामध्ये आपल्या टीमचा नांदेदेवी नांदेपाडा संघाचा पहिला नंबर आला होता पंचक्रोशी गटातून. तीच ट्रॉफी दिसत आहे बघा, महिलांनी मस्त सजावून ठेवलेलं आहे. मंदिरामध्ये पूर्ण बघाल तर रांगोळ्याच रांगोळ्या काढल्या दिसतात तुम्हाला. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये तुम्हाला रांगोळ्या बघायला मिळतील. बघा बघा पूर्ण रांगोळी काढलेलं आहे. आणि इकडे बघा आता भटजी सुद्धा आलेले आहेत. तर लवकरच आता पूजेला तर सुरुवात होईल. आणि बघा आईचं मनोहरी रूप तुम्ही बघू शकताय.
अगो नांदाई माऊले तुझा महिमा मी गातई, तुझेच भेटीसाठी गोय जीव माझा तलमलतई.
बघा आता पूजेला आता सुरुवात झालेली आहे. तर बघा आपल्या ते आता योगेश दादा आलेला आहे. तर आता विचार संध्याकाळी धमाल असणार आहे.
संध्याकाळी एकदम जोरदार धमाल असेल, सगळ्यांनी यायचं आहे कार्यक्रमाला आणि साथ द्यायची आहे, माझ्यासोबत डान्स करायचा आहे ते. Thank you.
चालेल, आता बघूया, आता संध्याकाळी भेटूया. तर म्हणजे आता आरतीला सुरुवात झालेली आहे. चला आता जेवढे शक्य तेवढं नक्की तुम्हाला दाखवचा प्रयत्न करतो, कारण जास्तीत जास्त आपण orchestra चे शॉर्ट शूट करणार आहोत. चला आता जेवढे शक्य होईल तेवढे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पूजेला नटण्यासाठी बायका असतात हौशी, अमितरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
आरती वगैरे झालेली आहे. आता थोड्या वेळात आता ज्यांनी बहुमूल्य असे योगदान दिले आपल्या मंदिर होण्यासाठी त्यांचे आता थोडेफार सत्कार होतील.
आताच या ठिकाणी आपण बघतोय की आजच्या दुसऱ्या दिवशी श्री सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सुद्धा भरगच्च असे कार्यक्रम आजच्या दिवसभरामध्ये साहेब आहेत. कालही दिवसभरामध्ये भरपूर असे कार्यक्रम होते ज्याचा साक्षीदार मी सुद्धा स्वतः होतो आणि आज सुद्धा तो जोश आहे. मात्र हे सर्व नांदादेवी मातेचं स्वप्न साहेब तुम्हाला सांगेल की तुमच्यासारख्यांच्या दानशूर व्यक्तिमत्वांमुळे झालेलं आहे. हे मात्र नक्कीच आम्हाला कबूल करावं लागेल, कारण तुमच्यासारखे जर का मदतीचे हात पुढे आले नसते तर हे स्वप्न कदाचित पूर्ण झालं नसतं. समीरा परिवाराकडून ती देणगी देण्यात आली आणि त्याचे एक प्रतिनिधी स्वरूपात ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं यथोचित स्वागत केलं जात आहे. एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या स्वागतासाठी, कारण समीरा परिवाराकडून जी देणगी देण्यात आली त्याचा एक प्रतिनिधी स्वरूपात आज योगेशजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सन्मान्य नरेशजी पेडवी साहेब उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. प्रकाश पेडवी आपल्याला विनंती करतोय की आपण त्यांचं यथोचित नांदाईपाडा ग्रामस्थ आणि नांदाईदेवी महिला वर्गाच्या वतीने एक सहर्ष स्वागत सन्मान करायचा आहे. सन्मान होतो या ठिकाणी नरेशजी पेडवी साहेबांचा, टाळ्या झाल्या पाहिजेत मात्र नक्कीच. धन्यवाद. मी चंद्रकांतजी पेडवी यांना विनंती करतोय की आपण पेंडसे महाराजांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आणि खरोखर फार असं दुर्मिळ ठिकाणी पाहायला मिळतं की व्यासपीठावर ब्राह्मण महाराजांचा सत्कार. मी नांदाईपाडा ग्रामस्थ आणि नांदाईपाडा महिला वर्गाला नक्कीच धन्यवाद देईन. एक चांगली परंपरा, चांगले संस्कार तुमचे, कारण ब्राह्मण महाराजांचा फार कमी ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतो, विविध ठिकाणी जात असताना मात्र एक चांगले संस्कार तुमचे या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय पेंडसे महाराजांचा. आणि
आज उपस्थित आपले समीराचे योगेशजी शिंदे तसेच सर्व आपल्या नांदाई पाड्याचे संबंधित नागरिक, नांदाई देवी हे मंदिर आपलं फार पुरातन मंदिर आहे. खूप लहानपणापासून हे मंदिर आपण बघत आलो आहे. तसंच हे मंदिर आणि ही देवी म्हणजे मला वाटतं या चार पाड्याची आपली ही माऊलीच आहे. म्हणजे आपण प्रत्येक गावांमध्ये जातो, आता ते आपले वेगवेगळे पाडे झाले आणि वेगवेगळी मंदिरं झाली, पण गेली काही 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी आम्ही खूप लहान लहान असताना बाबांच्या बरोबर यायचो, तर आपल्या चार पाड्याचा सप्ताह हा इथं व्हायचा. आणि खरोखर आपल्याला या देवीने खूप काय दिलं, म्हणजे आपल्याला लहानाचं मोठं केलं आणि खूप ठिकाणी आपल्याला यश दिलं, आपल्याला फार मोठं कुठं संकट येऊ दिलं नाही. तर आज हा जीर्णोद्धाराला आम्ही म्हणजे फार काय मदत करू शकलो नाही, म्हणजे काय छोटी फार आपल्याला मदत करता आली ती केली आपण, पण ही देवीचा आपल्या चारही पाड्यावर आशीर्वाद आहे असं. तर हा जो तुम्ही या प्रत्येकाने थोडाफार योगदान दिला, ज्यांनी ज्यांनी या कामात पुढाकार घेतला त्याबद्दल मी म्हणजे एक नागरिक म्हणून तुमच्या सर्वांचे आभार मानतो किंवा सर्वांनाच अशी सद्बुद्धी देवो आणि सर्वांचंच कल्याण होवो असं सर्वांना आशीर्वाद देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आता आलोय महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. बा इकडे ढाल भात दिसत आहे, इकडे मिक्स भाजी, पनीर मटार मिक्स भाजी दिसते आणि इकडे लाल चटणी, मिरची चटणी आणि चवलीची भाजी आणि इकडे पापड, पोली आणि लाडू. आणि इकडे बघा का आलाय लोणचा आलाय बघा. हा इकडे काकू आहे बघा. हा बस बस नको हा दिले ते आता जेवायला. दर्शनासाठी लाईन बघा कुठपर्यंत गेलेले आहे. आता थोड्या आता भजन सुद्धा चालू आहे.
अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला गे, उधर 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 आई तू गोंधळी, उधर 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 आई तू गोंधळी, अग उधर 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 आई तू गोंधळी. नांदाई आई अंबाबाई तुझा गोंधळ मांडीला ए उधर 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 आई तू गोंधळी, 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 उधर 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 आई तू गोंधळी. पाथर होऊन आई तुझी मी मूर्ती घडवीन, सुतार होऊन आई तुझं मी मंदिर बांधीन, उदक होऊन आई तुला मी आंघोळ घालीन, रंगाड्या होऊन आई तुझी मी मूर्ती रंगवीन, शिंपी होऊन आई तुला मी साडी चोळी नेसवीन, दासर होऊन आई तुला मी बांगड्या भरीन, सोनार होऊन आई तुला मी सोन्यानं मडवीन, माळीन होऊन आई तुला मी फुलानं सजवीन, तुझ्या महाल संबळ गातो, तुझ्या महाल संबळ गातो, सूर लागू दे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
पाठीमागे गर्दी बघा, अजून सुद्धा चालू सुद्धा झाले नाही तरी सुद्धा गर्दी बघा. इकडे सुद्धा मंडळ दिसत आहे बघा, त्या बाजूला सुद्धा मंडळ दिसत आहे, अजून सुद्धा चालू सुद्धा झालं नाही.
नांदाईवाडा संघ कबड्डी प्रीमियर लीग, साई क्रीडा मंडळ, साई महिला मंडळ आणि आदरणीय दिलीप शेठ भोईर पुरस्कृत या भव्य दिव्य अशा रायगड जिल्ह्यातीलच नव्हे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या स्पर्धेचा अंतिम विजेता आपल्या गावातील संघ, ज्यांचा ग्रामस्थांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने एक जोरदार असा सत्कार केला जातोय. जोरदार टाळ्या चालूच राहिल्या पाहिजेत, टाळ्या चालूच राहिल्या पाहिजेत. जोपर्यंत सगळ्यांचा सत्कार होत नाही तोपर्यंत टाळ्या चालूच राहिल्या पाहिजेत. मी त्याच्यासमोर त्यांचे कोच मधुकर पाटील, आपणही त्यांच्या समवेत यायचं आहे. कर्णधाराची जी धुरा सांभाळली ते अंकित पाटील, त्याला सुद्धा आम्ही नक्कीच या ठिकाणी अभिनंदन करतोय. सर्वप्रथम अंकित पाटील, खरोखर एक चांगला भाग्याचा क्षण, आनंदाचा क्षण, हर्षाचा क्षण. एवढी भव्य दिव्य स्पर्धा, अनेक दिग्गज संघ त्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले असताना गतवर्षीची ती दुःखाची छटा यावर्षी मात्र पूर्णपणे आनंदामध्ये, प्रसन्नतेमध्ये, जल्लोषामध्ये. आणि चला तुषार पाटील यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. नंतर आदेश पाटील, आदेश पाटील यांचा सन्मान. नंतर निकेश भोईर, केतन पेडवी, नंतर रोहन मिटे, तरंग भोईर, सौरभ पाटील, सॉरी ऋतिक फळे याचं या ठिकाणी अभिनंदन केलं जाते. दिनार पाटील, रितेश पेडवी. आणि आणखीन एक आपण विशेष अभिनंदन करणार आहोत, विशेष कौतुक करणार आहोत, कारण या भव्य दिव्य स्पर्धेमध्ये संपूर्ण स्पर्धेतला उत्कृष्ट खेळाडूचा किताब सुद्धा आपल्या संघातील तुषार पाटील म्हणून खास पुन्हा एकदा त्याचा यथोचित स्वागत सन्मान झालाच पाहिजे. तुषार पाटील की हा संपूर्ण संघ, सगळे खेळाडू ज्यांना अगदी अनेक वर्षापासून सातत्याने बारकावे देत आहेत, चांगलं मार्गदर्शन करत आहेत, कबड्डीचा प्रत्येक डावपेच ज्यांनी शिकवलेला आहे ते त्यांचे कोच अर्थात त्यांचे गुरु, त्यांचा या ठिकाणी सत्कार ह्या सगळ्या खेळाडूंच्या वतीने केला जातोय. अर्थात ते कोच आहेत श्री मधुकर पाटील. तुषार, सगळ्यांच्या वतीने तुलाच मी विचारतोय की एवढी मोठी स्पर्धेचा अंतिम विजेता, खूप संघांचं एक स्वप्न असतं की, कारण ही रायगड जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी स्पर्धा आणि त्या स्पर्धेतला अंतिम विजेता तो जल्लोष सगळ्यांनीच पाहिलेला आहे आणि सगळ्यांनी तो आनंद लुटला. ती मिरवणूक आणि विशेष म्हणजे कलश मिरवणूक कालची, त्या कलश मिरवणुकीमध्ये सुद्धा महिला भगिनींना एवढा तो आनंद अजूनही त्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये आहे की ती ट्रॉफी घेऊन ते नाचत होते त्या महिला भगिनी. त्याच्यामुळे ज्या महिला भगिनी नाचत होत्या, तुम्ही आणलेला चषक म्हणून तुम्ही सगळ्यांनी टाळ्या त्या महिला भगिनींसाठी वाजवायच्या आहेत. आणि तुषार, काय सांगशील त्या स्पर्धेबद्दल, या यशाबद्दल आणि या कौतुक सोहळ्याबद्दल?
पहिले मी आमच्या सगळ्या ग्रामस्थांचा आभार मानतो की आम्हाला इथे स्टेजवर बोलून सर्वांचा सत्कार केला. परत पुन्हा एकदा म्हटलं, पहिल्या वर्षी आम्ही चांगलेच खेळलो, त्यानंतर दुसऱ्या वर्षी आमच्याकडनं ती स्पर्धा हुकली. पहिल्याच राऊंडला आम्हाला पराभव पत्करावा लागला तिथे, परंतु त्या पराभवाचा आम्हाला खूप म्हणजे खूपच म्हणजे लोकांनी बोलून दाखवलं. 3 दिवस आम्ही आमची खेळणारी पोरं 3 दिवस घरातून बाहेर नाही पडली. परत तिसऱ्या वर्षी आमचं स्वप्नच होतं की ही स्पर्धा जिंकूनच पुन्हा एकदा गाववाल्यांना आपण स्वप्न त्यांचं पण पूर्ण करायचं आणि आपलं पण स्वप्न आपणच पूर्ण करायचं. असं 7 जण आम्ही जरी ग्राउंडवर खेळत असलो तरी अख्खा गाव आमच्यासोबत खेळत होता, ते सुद्धा ग्राउंडवरच होते. अख्खा म्हणजे महिला भगिनी पण होत्या, त्यानंतर जेंट्स आमचे सर्व अख्ख्या गावात एकही जेंट्स शिल्लक नव्हता, सगळे आमच्या ग्राउंडवर आमच्यासोबत होते. त्यामुळे आम्ही 7 जण नव्हतो तर अख्खा गाव आमच्यासोबत खेळत होता. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन तुमचं आणि असाच हा यशाचा आलेख तुमचा वाढत जावो यासाठी मी सर्वांच्या वतीने नांदाई मातेकडे प्रार्थना करतोय, वंदन करतोय, साकडं घालतोय आणि नक्कीच भविष्यामध्ये सुद्धा तुम्ही असे मानाचे किताब पटकावाल.
आज आपल्याला ही जी वास्तू दिसत आहे, ही वास्तू पूर्ण तयार होईपर्यंत या मंडळींना आपल्या गावासाठी त्यांनी मी आपल्या गावाच्या वतीनं पुन्हा या सर्व मंडळींना धन्यवाद देतो आणि असंच कार्य आपल्या गावासाठी पुढे करत राहावं ही विनंती करतो. धन्यवाद मंडळी.
ज्यांनी कोरोना काळामध्ये झोकून कार्य केलं, अनेकांचे जीव वाचवले, स्वतःचा जीव धोक्यात टाकला आणि अनेकांचे जीव वाचवले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कोरोना काळातल्या योगदानाकरता. असे व्यक्तिमत्व नक्कीच एक प्रेमळ व्यक्तिमत्व ज्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. आदरणीय दिलीप शेठ भोईर, दक्षिण रायगड भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. हा सन्मान होतोय आदरणीय दिलीप शेठ भोईर यांचा. दिलीप शेठ भोईर यांना विनंती करतो की आपण दोन शब्द वेचावे.
नांदाई देवी मातेच्या जीर्णोद्धार, नवीन मंदिराचा जीर्णोद्धार समारंभा निमित्ताने आज आमचा यथोचित सन्मान सत्कार केला. पण नांदाई देवी खलाशी आणि त्याचे तांडेल यांनी नेमकं, कारण त्यांच्याबरोबर मीही देखील 13 वर्ष मच्छीमारी बोटीवरती जेवण बनवण्यापासून तर तांडेल होईपर्यंत त्यांच्याबरोबर होतो. आणि आज ती मंडळी, काही मंडळी आपल्याकडे 1989च्या वादळानंतर आज आपल्याबरोबर नाही आहे. त्यावेळच्या या मंदिरासाठी त्यांनी फार मोठं योगदान दिलं होते. अशी अनेक मंडळी आज कार्यरत आहेत तेही आणि आपल्यात नाही आहेत तेही. आज नव्याने मंदिर ज्या वेळेला होतंय त्यावेळेला एक गरीब घराण्यातल्या कुटुंबातला मुलगा म्हणून ज्यांच्या वडिलांचं नाव विठ्ठल आहे आणि आईचं नाव रुक्मिणी आहे, त्यांचा एक मी मुलगा म्हणून मी काम ज्या वेळेला बघतोय त्यावेळेला मला ह्या मंदिरासाठी माझ्याकडे ही सर्व मंडळी जे प्रमुख ज्यांनी आपल्या मनामध्ये धरलं की नांदाई मातेचं मंदिर नव्यानं जीर्णोद्धार व्हावं आणि ते नवीन मंदिर व्हावं, त्याचा पूर्ण इतिहास म्हणून आज सगळ्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. ज्यांनी ज्यांनी त्याच्यामध्ये योगदान दिलं, ज्या मंदिरासाठी जे पूर्वज होते तेव्हापासून नांदाई देवी नांदाई पाडा हे नाव पडलं आणि आज त्या मातेचं मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे. त्याच आजच्या जीर्णोद्धार सोहळ्यासाठी हा 2 दिवस चालू असलेला कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये आज मंदिराच्या श्री सत्यनारायणाची महापूजा म्हणजेच ग्रामदेवतेची पूजा. आपण अनेकदा बोलत आलोय की ग्रामदेवता शांत राहावी म्हणून आपण श्री सत्यनारायणाची ही आपली परंपरा पारंपरिक आहे. कारण आपण ज्या वेळेला वर्षभर समुद्रामध्ये मच्छीमारी करतो किंवा तांडेल म्हणून कार्यरत असतो, ज्या वेळेला पावसाला येतो, 1989च्या वादळानंतर शासनाने कुठंतरी बंधन घातले, कारण 1989च्या वादळामध्ये मीही होतो, अनेक इथले लोक आपल्याला सोडूनही गेले, पण त्यांच्याबरोबर तिथं शासनाने बंधन ठेवलं आणि मग 1991 पासून ही मच्छीमारी पावसाळी बंद करण्यात आली, हे शासनाचा निर्णय झाला. तेव्हापासून या मंदिरामध्ये सत्यनारायणाची महापूजा ही पारंपरिक होत आली. या मंदिराची जी समिती आहे किंवा ग्रामस्थ यांच्या वतीने यथोचित सन्मान केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानून इथेच थांबतो. सर्वांना नमस्कार करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छोटम शेठचं योगदान खरं तर मान्य करायला पाहिजे. जे राजे होतात त्यांच्या मागे किंग मेकर एक उभा असतो छोटम शेठ सारखा. तसंच या नांदाई पाड्याला, या नांदाई पाड्याला नांदाईचं योगदान, या नांदाई पाड्याला.
तर मंडळी, तुम्ही पुढच्या वेळीचा ट्रेलर बघितला असाल, कशा प्रकारे धमाल असणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपण एकाच व्हिडिओमध्ये सर्व करणार होतो. आपली व्हिडिओसुद्धा भरपूर मोठी होत आहे, त्यामुळे आपण त्याचे दोन पार्ट करणार आहोत. तर पुढली व्हिडिओ नक्की बघा, कोणी मिस करू नका, कारण फुल धमाल असणार पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट भेटूया.